नमस्कार शेतकरी भावांनो, बघा मी आज आलेलो आहे बैला चारण्यासाठी डोंगरात आणि रात्री किती 10:30 10:45पासून आमच्या इकडं पाऊस पडत आहे. एकदम भरपूर पाऊस पडलेला आहे सांगता बस. आणि अजून पण बंद व्हायचं नाव घेत नाही. आता मी रेनकोट घालून बैलं चारण्यासाठी आलो डोंगरात बैलं घेऊन. हे बघा इकडं हा एक बैल आहे का, इकडं पण आहे का, इकडं पण गाय आहे का, इकडं वासरू आहे. <coughs> आणि ह्यांना चारण्यासाठी पाऊस किती पण आला तरी पण ह्यांना चारण्यासाठी डोंगरात यावंच लागतं, कारण की शेतकऱ्याला यावायलाच पाहिजे. कारण की ह्यांना आम्ही कसं थोडंसं नाश्ता करून खाऊन बसू शकतो, पण हे मोठे जे मूक जनावर असतात बैलं, ह्यांना घरात बांधता येत नाही, कारण की यांचं पोट मोठं असतं. ह्यांना घरात बांधणं हे अशक्य आहे. कारण ह्यांना आणलंच पाहिजे शेतामध्ये. शेतामध्ये आणल्यानंतरच त्यांचं पोट भरतं, नाहीतर नाही आहे. कारण की ह्यांना चारा भरपूर लागतो. किती बघा 4 जनावरं आहेत, ह्यांना चारा भरपूर लागतो. आता बघा पलीकडच्या डोंगरात पण आमचे मित्र तिकडे डोंगरात चारत आहेत, तिकडे पलीकडच्या डोंगरात चारत आहेत ते. तिकडे पण बैल गाई असं आणलं त्याने पण, त्याने तसंच खालून आलेले आहेत तिकडं पलीकडं. तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करेन पण दिसत नाही त्याने एवढं लांबून. ते पुढे झाडीमध्ये जंगलमध्ये आहेत तिकडं खाली तो का ते तिकडं तिकडं दिसतील तुम्हाला का बघू, दाखवतो मी. नाही दिसत तर बघा, पांढरं दिसला तर दिसेल मध्ये. नाही दिसत बघा, नाही दिसत बघा त्याने. <coughs> तेच पाऊस आता तर इतका आभाळ आलेला आहे भरून नका, तुम्ही बघू शकता आभाळ बघा कसलं काळा भंगार येत आहे आभाळ वरच्यावर, आभाळ भरपूर येत आहे. <coughs> आणि काय सांगितलं लोकेशनवरती सांगत आहे पाऊस भरपूर येणार आहे असं म्हणत आहे. आज किती किती तारीख आहे? आज 18 तारीख आहे वाटतं. आज 18 तारखेला तर पाऊस लय जास्ती सांगितलेला आहे आमच्या इकडे. आणि आभाळ पण भरपूर आलेलं आहे. आणि मला पण आता कसं अजून एक दोन तास चारून पटकन जावं लागतं, कारण की आमच्या इकडं वाटेमध्ये वडा नदी मोठी आहेत. आम्ही घरी जायच्या वाटेमध्ये जल्दी जायला पाहिजे आम्हाला, कारण की जनावर घेऊन जाता येत नाही आहे, पाण्याचा दबाव जास्ती असतो म्हणून भीती आहे, जरा रिक्स आहे पाण्यातून जाण्यासाठी. आणि कसं जनावरं जे लहान वासरं आहेत त्यांची भीती आहे घेऊन जाण्याची, कारण की त्यांना पाणी असं कमरेला असलं मग गुडघ्याला असलं त्यांना पाण्यानं दाबतं, असं साईडला नेतं दाबून. <coughs> म्हणून जल्दी जायला पाहिजे आम्हाला.
इतका पाऊस येत आहे. पाऊस यावर्षी काय भरपूर आहे. पाऊस लय येत आहे बघा आमच्या इकडे, सांगता बस. आता बघा पावसामुळे आता तूर तुम्ही लावला का नाही मित्रांनो तूर शेतामध्ये? आमच्या इकडे तर तुरी जायचं आता चान्स भरपूर आहे, 100% आहेत. तूर पाणी लागून तूर जाणारीच आहे आता 100%. किती पहिला एक पाऊस पडला होता त्याच्यामध्ये गेल्यात 25%. आता आणि आता रात्री पाऊस पडला आहे आता आणि आता पूर्ण 75% जेवढी होती तेवढी पण जाणार आहे. आता काय करायचं, पाऊस लय भरपूर आलेला आहे, सांगता बस पाऊस आलेला आहे. बघा आता सध्या मी हे वरचं टोपी काढलेलं आहे, कारण की हे टोपीमुळं असं तोंडावरती अंधार पडत आहे, म्हणून तुम्हाला दाखवण्यासाठी सगळं आवाज बरोबर येत नाही, तर असं हे होतं. म्हणून आता पाऊस तो का तिकडं लांब बघितलं तर पाऊस तो का पडतच आहे तिकडे डोंगरावरती. तो का तुम्हाला दिसत असेल तुम्हाला तो का तिकडे पडत आहे असं. आम्ही बैल असं डोंगरात सोडलेलं आहे. आता यांना कसं भूक लागल्या म्हणजे खात आहेत बघा जनावर, मूक जनावर. नाहीतर कसं पावसामध्ये खाणं म्हणजे त्यांचं एक नाविलाज असतं. भूक लागलेली आहे. घरी कडबा असतो पण ते कडबा आता कसं हिरवा चारा खाल्ल्याबद्दल वाळली वैरण खात नसतात जनावरं, म्हणून त्यांना आम्ही शेतामध्ये आणावंच लागतं, तेव्हाच त्यांचं पोट भरतं. हाय मित्रांनो, पावसापासून जरा सांभाळून, आज 2 दिवस पाऊस भरपूर आहे म्हणत आहेत. पावसापासून जरा आपली काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या जनावराची.